दादरमध्ये लाखोंचा जनसागर, महापरिनिर्वाण दिनासाठी बहुजन बांधवांचं आगमन सुरू. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संपूर्ण देशभरातून बहुजन बांधवांचे मुंबईत आगमन सुरू झाले असून महापरिनिर्वाण दिनाच्या दोन दिवस अगोदर दादर परिसरात लाखोंचा जनसमुदाय बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दाखल. चैत्यभूमी या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरिता उत्तर भारत, दक्षिण भारत, पंजाब, गुजरात, हरियाणा, महाराष्ट्रातील सर्व जिल्हे तसेच देशभरातील विविध राज्यांमधून बहुजन बांधवांचं मोठ्या संख्येने दादरमध्ये आगमन. दादर छत्रपती शिवाजी महाराज उद्यान चैत्यभूमी परिसरात गेल्या दोन दिवसात प्रचंड भीम अनुयायांचा जनसागर. दरवर्षी आठ ते दहा लाख लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता येतात. यावर्षीही त्यापेक्षा जास्त भीम अनुयायी बहुजन बांधव येण्याची आशंका. मुंबई पोलीस, महानगरपालिका, धार्मिक सामाजिक संघटना, वैद्यकीय सेवा, सुरक्षा आणि माहिती केंद्रांसाठी वाहतूक नियंत्रणासाठी सज्ज. आठ ते दहा लाख लोक या ठिकाणी अभिवादन करण्याकरिता येणार आहे. त्यांची व्यवस्था कशा पद्धतीने केली आहे हे जाणून घेऊया. भारत संपूर्ण सहा डिसेंबरची तयारी कशा पद्धतीने करून घेतलेली आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आज प्रदीप कांबळे, चैत्यभूमी व्यवस्थापक यांच्याशी बोलणार आहोत.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. विशेष करून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या पवित्र धम्म कार्याला विनम्र अभिवादन. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष, चैत्यभूमीचे प्रमुख ट्रस्टी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भिमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या पवित्र धम्म कार्याला विनम्र अभिवादन. बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी येथे अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांची सेवा, सुरक्षा आणि सुविधा यासंबंधी महाराष्ट्र शासन, महानगरपालिका, बी एम सी, जिल्हाधिकारी, रेल्वे पोलीस आणि रेल्वे प्रशासन आणि अनेक अशा आस्थापनाबरोबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त व्यवस्थेसंदर्भी अनेक बैठका घेण्यात आलेल्या आहेत.
विशेष करून संस्थेच्या वतीने भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीने समता सैनिक दलाचे अकरा हजार सैनिक या व्यवस्थेमध्ये शिवाजी पार्क, दादर पूर्व पश्चिम, कुर्ला, टिळकनगर, पनवेल, कल्याण, ठाणे आणि बॉम्बे सेंटर या रेल्वे स्टेशनवरती अनेक समता सैनिक दलाची लोकांना दिशा दाखवण्यासाठी येणाऱ्या, अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या लोकांना दिशा, अनुयायांना दिशा दाखवण्यासाठी सैनिकांची नियुक्ती करण्यात येत आली आलेली आहे. विशेष करून चैत्यभूमीच्या परिसरामध्ये अभिवादन करण्यासाठी येणारा जो अनुयायी हा चैत्यभूमी ते बंगाल केमिकल म्हणजे वर्ली सिपेज इथपर्यंत लाईन जाते आणि त्या रांगेमध्ये कोणी घुसखोरी करू नये, शांतता असावी याच्या सुरक्षेसाठी समता सैनिक दलाचे जवान त्या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. विशेष दादर पूर्व बाबासाहेब आंबेडकरांचं राजगृह असेल, बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्वीचं डबकतालीचं बाबासाहेब आंबेडकरांचं घर असेल किंवा अन्य ठिकाणी समता दलाचे जवान आणि भारतीय बौद्ध महासभेचे अनेक पदाधिकारी व्यवस्थेमध्ये जुळलेले आहेत. विशेष करून बाबासाहेब आंबेडकरांची प्रिंटिंग प्रेस बुद्धभूषण आताचे आंबेडकर भवन या ठिकाणी देखील निवासाची व्यवस्था फक्त येणाऱ्या <clears throat> राज्यातून येणारे जे काही पदाधिकारी आहेत किंवा व्ही आय पी आहेत त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी सर्व अनुयायांना आवाहन करेन, सर्व नेते मंडळीला आवाहन करेन, सर्व व्ही आय पींना आवाहन करेन की आपण बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला येत असताना आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला या. एक दिवस व्ही आय पी न बनता बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून अभिवादन करावं असं जाहीरपणे आवाहन करतो. विशेष करून या ठिकाणी जे काही आमचे तरुण स्टंटबाजी करतात किंवा आणखीन काही गाड्या घेऊन फिरण्याचं जे काम केलं जातं ते स्टंटबाजी न करता, घोषणाबाजी न करता आपण सर्वांनी शांततेने या येणाऱ्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त व्यवस्थेमध्ये समता सैनिक दलाला सहकार्य करावं असं मी संपूर्ण जनतेला आवाहन करतो आहे. पुन्हा एकदा भीमराव आंबेडकरांच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण जी व्यवस्था आहे ती सगळी व्यवस्था या ठिकाणी चोख करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी कोणताही अडथळा होणार नाही यासाठी समता सैनिक दल भारतीय बौद्ध महासभेने आनंदराज आंबेडकर साहेब, बाळासाहेबजी आंबेडकर, भीमरावसाहेब आंबेडकर यांनी पूर्ण तयारी केली आहे. सर्वांचं चैत्यमध्ये आपलं स्वागत आहे. आपण शांततेने या अभिवादन करा अशी सर्वांना आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.